महाबळेश्वरचं वातावरण जरी थंड असलं तरी राजकीय वातावरण मात्र तापलेलं आहे. आता आपण थेट प्रभाग क्रमांक 7 मतदान केंद्रावर आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, मतदाता आपला हात बजावण्यासाठी रांगा लावत आहे. पाहूया सविस्तर बातमी. कॅमेरामॅन फिरोज मानकर सहित शान परवेज डांगे, सातारा.
दुपारनंतर 3 नंतर 2 3 पण नाही आपल्याकडे या साईड 65 झालं आपल्याकडे.
दोन्ही.
तापतंय. माझं नाव आकाश प्रकाश बावळेकर आणि मी खास महाबळेश्वरच्या इलेक्शनसाठी मुंबईवरून इथं आलेलो आहे. सकाळी मी 6 वाजता पोचलो आहे आणि लोकांचा एवढा उत्साह बघत आहे इथं इलेक्शनसाठी. तब्बल 8 वर्षानंतर इथे इलेक्शन चालू झालेलं आहे, त्यामुळे लोकांचा अप्रतिम उत्साह आहे आणि मी माझा हक्क बजावलेला आहे. धन्यवाद.
नाव काय आपलं?
शेवंतबाई चंद्र जांभळे.
बोलू का? तब्येत साथ देत नाही ना, त्याच्यामुळं पण काय मतदान हे करायच पाहिजे. पूर्वीचा हक्कच आपला आहे.
आता मतदान तर करायलाच पाहिजे ना. तब्येत बरी नसली तरी पण हक्क आपला गाजवला पाहिजे ना.
रांजणवाडी mhahableshwar इथून मी बोलत आहे. सकाळी 2 तास इथे EVM machine बंद झाली होती, तर आम्हाला कसं आहे की ते 2 तास जे वाया गेले होते ते 2 तास आम्हाला वाढून मिळावे म्हणून आम्ही विनंती करतो आहे.
लेडीज लोकांना लय प्रॉब्लेम होत आहे, म्हणून त्यांना लय प्रॉब्लेम होत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की गव्हर्नमेंटने ते आतमध्ये बसले त्या लोकांनी, असं माझं म्हणणं आहे की त्या लोकांनी वेळ वाढून पाहिजे.
आजी, वय काय तुमचं? वय काय साधारण?
तरी 68-70.
काय म्हणाल तुम्ही?
आता म्हाताऱ्या माणसाला जाऊ दे लवकर लवकर. जरा पाय दुखते आहे, गुडघं दुखते आहे, गर्दी.
अजून कोणाची ते पुढं पुढं पुढे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.